नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुका आता जवळ येऊ लागल्या आहेत. जेमतेम ते त्र्याहत्तर दिवसावरती येऊन ठेपलेल्या या निवडणुकीसाठी संपूर्ण राज्यभरात सर्वच पक्षांनी आता मोर्चे बांधणीला गती दिलेली आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्येही आता मोर्चे बांधणीला वेग आलेला आहे. यावेळेस फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये तिरंगी सामना होणार असल्याचे स्पष्ट संकेत या ठिकाणी मिळत आहेत. सध्या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर एकच निर्धार बौद्ध आमदार अशी टॅगलाईन देऊन फलटण तालुक्यातील समस्त बौद्ध समाज बांधवांनी सम सम समर्थन समितीने संविधान समर्थन समितीने या ठिकाणी जोरदार मोहीम सुरू केलेली आहे आणि फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधील गावे पिंजून काढलेले आहेत. नुकतेच त्यांनी महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना निवेदन देऊन आपणाला आपल्या समाजाला वि उमेदवारी मिळावी अशी या ठिकाणी मागणी केलेली आहे. दुसरीकडे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनीही फलटण तालुका पिंजून काढलेला आहे. फलटण तालुक फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन त्यांनी बैठका घेतल्या आहेत, जनसंपर्क वाढलेला आहे. सध्या या गटाकडून जे फलटण कोरेगावचे भारतीय जनता पक्षाचे जे या ठिकाणी प्रभारी आहेत सचिन कांबळे पाटील यांचं नाव प्रामुख्याने चर्चेत असून त्यांच्याच माध्यमातून निवडणूक या ठिकाणी लढवली जाईल असं संकेत या ठिकाणी मिळत आहेत. अनेक कार्यकर्त्यांच्या तोंडामध्ये त्यांचंच नाव आहे. तिसरीकडे या ठिकाणी महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या माध्यमातून या ठिकाणी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक कार्यकर्त्यांनी मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. या ठिकाणी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख पद प्रतिभाताई शिंदे प्रतिभाताई चेतन शिंदे यांना दिलं असून या ठिकाणी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातही चाचपणी सुरू झालेली आहे. आता आगामी काळामध्ये फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे म्हणजेच शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून कोण उमेदवार रिंगणात उतरणार याकडेही लक्ष लागून राहिलेलं आहे. वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी उमेदवार देणार असल्याचे या ठिकाणी सांगण्यात येत आहे. तशा दृष्टिकोनातून त्यांनीही मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सद्य परिस्थितीमध्ये ज्या ज्यांनी गेल्या वर्षी निवडणूक अपक्ष म्हणून लढवले होते अशी असे उमेदवार कुमारी कांचन कनोजा खरात यांनी आपली उमेदवारी जाहीर केली असून आपण निवडणूक लढवणार असल्याचं या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. त्यांचं नाव या ठिकाणी पहिल्यांदा जाहीर झालेलं आहे. तर फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक जण इच्छुक असून लॉबिंग सुरू करण्यात आलेलं आहे. यामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या नेत्यांच्या माध्यमातून या ठिकाणी लॉबिंग सुरू झालेलं आहे. यामध्ये राजे गटाकडून अनेक जण इच्छुक आहेत, यामध्ये अनेक कार्यकर्ते इच्छुक आहेत, निष्ठावंत असलेले कार्यकर्ते इच्छुक आहेत. त्याचबरोबर जे फलटण एज्युकेशन सोसायटी आहे या सोसायटीमध्ये कार्यरत असलेले शिक्षकवृंद असतील किंवा सेवानिवृत्त शिक्षक असतील यांचीही नावे आता प्राधान्यक्रमाने चर्चेमध्ये येऊ लागलेली आहेत. यामुळे फलटण तालुक्यातील राजकीय वातावरण आता ढवळून निघत आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ हा दोन हजार नऊ साली राखीव झाला. या ठिकाणी आत्तापर्यंत तीन निवडणुका झालेल्या आहेत. यामध्ये सलग तीनही टर्ममध्ये विद्यमान आमदार दीपक चव्हाण यांना राजे गटाकडून उमेदवारी मिळालेली आहे. यावेळेस मात्र आता दोन हजार चोवीस साली उमेदवारीची माळ सत्ताधारी तसेच विरोधी आणि इतर पक्षाकडून कुणाच्या गळ्यात टाकली जाते याकडे तमाम फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचे मतदारांचे लक्ष लागून राहिले आहे. सध्या तरी इच्छुकांची जोरदार मोर्चेबांधणी सुरू झालेली आहे, लॉबिंग सुरू झालेलं आहे आणि आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी प्रत्येक जण आता जोरदारपणे मागणी करू लागलेले आहेत. यामध्ये आता आगामी नुकतेच जे मंत्री आहेत चंद्रकांतदादा पाटील यांनी सोलापूर या ठिकाणी गेल्या चार पाच दिवसापूर्वी दौरा झाला आणि या दौऱ्यामध्ये त्यांनी वीस सप्टेंबरपासून आचारसंहिता लागू होऊ शकते असं वक्तव्य या ठिकाणी केल्यामुळं महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक ऑक्टोबर महिन्याच्या वीस तारखे वीस ते पंचवीस तारखेदरम्यान होईल असे स्पष्ट संकेत या ठिकाणी मिळत आहेत. याच पार्श्वभूमीवरती आगामी त्र्याहत्तर दिवस आता उरले असताना फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये जोरदार मोर्चे बांधणीला वेग आलेला आहे. आगामी काळामध्ये आता कोण कोण या ठिकाणी रिंगणात उतरणार याकडे तमाम फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील मतदार आणि कार्यकर्त्यांचे लक्ष लागून राहिलेले आहे. आपणास काय वाटतं आपण कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कमेंट्स करा. राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित राजे गटातून कोण रिंगणात उतरू शकतं, त्याचबरोबर महाविकास आघाडीमधून कोण रिंगणात उतरू शकतं, त्याचबरोबर जे भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या गटाकडून कोण रिंगणात उतरू शकतं, तसेच इतर पक्षांकडून कोण रिंगणात उतरू शकतं, आपण जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.